दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
दिनांक दहा ऑगस्ट रोजी पनवेलजवळील उसरली परिसरात एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. कळंबोली येथे राहणारे सुमित कदम वय वर्ष बत्तीस आणि त्यांचा मित्र अक्षय देसाई वय वर्ष अठ्ठावीस हे आणखी दोन मित्रांसह उसरली येथील नदीत पोहण्यासाठी गेले होते. मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने हे दोघेही पाण्यात दिसेनासे झाले. त्यांच्या मित्रांनी त्यांना वाचवण्यासाठी सर्व प्रयत्न केले, मात्र त्यांना पाण्याबाहेर काढण्यास अपयश आले. घटनेची माहिती मिळताच पनवेल शहर पोलीस, स्थानिक नागरिक, पनवेल अग्निशमन दल आणि रेस्क्यू पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. अखेर दुसऱ्या दिवशी अकरा ऑगस्ट रोजी शोध मोहीम राबवून दोघांचेही शव पाण्याबाहेर काढण्यात आले. या घटनेची नोंद पनवेल शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. या दुर्दैवी प्रसंगामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून तरुणांच्या कुटुंबियांवर मोठा आघात झाला आहे. स्थानिक नागरिकांनी पावसाळ्यात नदी नाल्यांमध्ये पोहण्याचे टाळावे तसेच अशा धोकादायक ठिकाणी जाण्यापूर्वी आवश्यक काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. ही घटना तरुणांना सावधगिरी बाळगण्याचा महत्त्वाचा संदेश देऊन जाते. सुरक्षिततेची साधने, प्रशिक्षित मार्गदर्शन आणि योग्य ठिकाणांची निवड हेच अशा दुर्घटना टाळण्याचे मुख्य मार्ग असून सतर्कता बाळगण्याचे आवाहन पोलिसांमार्फत करण्यात आले आहे. lokshakti लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.